नमस्कार, मी सुरेखा मोंडकर. कथेचं शीर्षक आहे धोका. कथा स्वलिखित आहे. ऐकूया धोका. दिवाळीच्या सुट्टीत आजी आजोबा यशला पुण्याहून त्यांच्या घरी मुंबईला घेऊन चालले होते. अरुणने कशी माहिती काढली कोण जाणे, पण पुणे रेल्वे स्थानकावर तो नेमक्या बोगीत शिरला. यशला त्याने खाली उतरवलं. पुण्याला राहणारा दादा त्यांना सरप्राईज भेट द्यायला स्थानकावर आला होता. अरुण यशला खेचतोय, अद्वा तद्वा बोलतोय, आकांड तांडव करतोय, हे सगळं लांबूनच त्याने पाहिलं. धावत येऊन त्याने यशला कवेत घेतलं. 70 वर्षांचे आजोबा हतबल हताश झाले होते. आजी तर ढसाढसा रडत होती. त्या दिवशी ऐन वेळेला दादा स्थानकावर आला म्हणून अमिताला यश मिळाला. दादाने आणखीन एक मोठं काम केलं होतं. मोबाईलमध्ये सर्व रेकॉर्ड केलं होतं. त्याआधीही अरुणने यशला पळवून नेण्याचा प्रयत्न केला होता. यश पोहण्याच्या कोचिंगला गेला असताना क्लबमध्ये घुसून त्याने यशला बाहेर नेलं होतं. तेव्हा ती हडळ पण होती त्याच्याबरोबर. दोघांनी मिळून अमिता वाईट आहे, अरुण खूप आजारी आहे, तो यशसाठी अत्यंत व्याकुळ झाला आहे हे त्याच्या मनावर ठसवायचा प्रयत्न केला होता. यशने एकच धोशा लावला होता, मला आईकडे जायचंय, मी आईला सांगून उद्या तुमच्याकडे येईन, मला आईकडे जायचंय, मला आईकडे जायचंय. यश ऐकत नाही हे बघून त्या हडळीने तेव्हा एक चूक केली. खाडकन यशच्या मुस्कटात मारली. यशने रडून एकच आकांत केला. त्यावेळेला यश संपूर्ण उद्ध्वस्त झाला. एक परकी बाई आपल्याला मारते आणि आपला बाबा काहीही विरोध करत नाही, तिला खडसावत नाही, हा त्याच्या विश्वासाला गेलेला फार मोठा तडा होता, धोका होता, अपमान होता. CC कॅमेऱ्यातलं हे फुटेज पण अमिताने खूप प्रयत्नांती मिळवलं होतं. कोर्टात चाललेल्या घटस्फोटाच्या खटल्यात ह्या दोन्ही चित्रीकरणाची खूप मदत झाली होती. 7 वर्षांचं अफेअर आणि त्यानंतर 11 वर्षांचा संसार. CA झालेल्या अमिताने घराची आर्थिक बाजू भक्कमपणे सांभाळली होती. अरुणला स्वतःचा व्यवसाय करायचा होता. नोकरी करतानाच तो सतत काहीतरी बिझनेस करण्याचा प्रयत्न करत होता. मित्रपरिवारातील महत्वाकांक्षी गीताने एक प्रोजेक्ट आणलं, बरेच पैसे गुंतवले.
अमिताने आपल्या शिलकीतून काही रक्कम दिली आणि गीताच्या पार्टनरशिपमध्ये अरुणचं स्वप्न आकार घेऊ लागलं. मग बिघडलं कुठं? मग बिघडलं कुठं? प्रेमविवाहाच्या अशा ठिकऱ्या उडण्यासारखं झालं तरी काय? एकदा पहाटे पहाटे अरुणने अमिताला जवळ ओढलं. तिला कुरवाळत तो पुटपुटत होता, गीता गीता गीता. अमिता काष्टवत झाली. अंग आकरसून ती त्याच्यापासून दूर झाली. तिची झोप उडाली. सकाळी तिने अरुणला जाब विचारला, तू मला जवळ घेऊन तोंडाने गीता गीता म्हणत होतास. अरुण चपापला, हे काहीतरी बोलू नकोस. मी तू बहिरी झाली आहेस तू. मी मिता मिता म्हणत होतो, पण तू तर मला नेहमी मितू मितुली असं म्हणतोस. मिता तू मला कधीच म्हणत नाहीस. अरुण एकदम वसवसायलाच लागला. तुला तुला सारखं भांडायलाच आवडतं. एक एक कारण उकरून काढत असतेस तू. मूर्ख, बेअक्कल. विश्वास नसेल माझ्यावर ना तर जा, घर सोडून जा. <laughs> घर सोडून जा. पुरुषाचं अचूक आणि अंतिम शरसंधान बायकोला कायम असुरक्षित दडपणाखाली ठेवण्यासाठी केलेलं. तो ताड ताड आंघोळीला निघून गेला. अमिताने तीच संधी घेऊन त्याचा फोन तपासला. गीताचे अनेक फोन कॉल्स, सूचक मेसेजेस होते. तिचा नंबर सेव्ह केला होता गीता डार्लिंग ह्या नावाने आणि अमिताचा नंबर होता कटकट ह्या नावाने. अमिताला धोक्याची जाणीव झाली. अरुण सतत सांगत होता, आमचं बिझनेस रिलेशन आहे, तू चांगल्या संबंधांना विकृत रूप देतेस, मनोरुग्ण आहेस तू, मनोरुग्ण. अमिताने संसार सांभाळायचा आटोकाट प्रयत्न केला. एक दिवस संवाद साधण्यासाठी गीताला CCDमध्ये बोलावलं. गीता आली. पटापट काय ते बोल, मला वेळ नाहीये. अमिताने तिला परोपरीने समजावलं, माझ्या नवऱ्याचा नाद सोड. <laughs> नाद? <laughs> अगं समजतेस काय तू तुझ्या नवऱ्याला? तुझ्या दृष्टीने असेल तो हिरो, पण माझ्यासाठी आहे तो झिरो. माझे पाय चाटणाऱ्या प्रत्येक कुत्र्याचे मी लाड करते, कळलं? नवरा तुझा आहे, त्याला सांभाळणं तुझं काम आहे, माझं नाही.
कॉफी न पिता आपल्या कॉफीचे पैसे टेबलावर बेफिकीरपणे भिरकावून ती निघून गेली. त्या रात्री कडाक्याचं भांडण झालं. अमिताने गीताला जाब विचारल्यावर अरुणला मुळीच आवडलं नव्हतं. तो आक्रमक झाला. तिचा गळा आवळायला धावून गेला. अमिताने अपरात्री यशसह घर सोडलं. त्यानंतर सुरू झाल्या कोर्टाच्या वाऱ्या. प्रत्येक तारखेला तिच्या जखमेवर मीठ चोळायला ती हडळ अरुण बरोबर असायचीच. नको असणाऱ्या सहवासातून मुक्त होण्यासाठी, क्लेश कमी करण्यासाठी जोडपी घटस्फोटाकडे वळतात. तो मिळाला तरी त्याचं सुख नसतं. हृदयात हलकल्लोळ माजतो. खूप काहीतरी हातातून निसटतं. अनेक भावभावनांच्या स्फोटात डोकं तडकतं. विषण्णता, विमनस्कता दाटून येते. बेटा, जे गमावलंस ते तुझं नव्हतंच. जे तुझं आहे ते तुझ्याशिवाय कुणालाच मिळणार नाही. आईबाबांनी दिलेल्या ह्या दिलाशाच्या आधारावर यशच्या काळीज पिळवटून टाकणाऱ्या अकाली प्रौढ दिसणाऱ्या चेहऱ्याकडे बघून अमिता स्वतःला कशीबशी सावरत होती. कायदेशीररित्या विभक्त झाल्यावरही अरुण समाधानी नव्हताच. त्याचं नाव लावणारा, त्याचा कुलदीपक, वंशाचा दिवा त्याला मिळाला नव्हता ना. हा तो स्वतःचा फार मोठा अपमान समजत होता. थोडं स्थिरस्थावर झाल्यावर तो गीताला म्हणाला, आता लोकांची पर्वा नको करायला. हं, तू आजपासून माझ्या घरी राहायला ये. तुझ्या घरी? हं, ते कशाला? बरं, मग मी येतो तुझ्याकडे राहायला. आपण लवकर लग्न करूया. खोटा खोटा खेळकरपणा आणून पण मनातून हादरून अरुण म्हणाला, लग्न? <laughs> तू स्वतःला काय मदनाचा पुतळा समजतोस काय रे? Lady killer, lady killer. काही तास तुझ्याबरोबर काढले काय आणि तू लगेच लग्नापर्यंत पोचलास. एक सांगू तुला, you are not at all good in bed. मला कीव येते अमिताची. कशी राहिली रे ती इतकी वर्ष तुझ्याबरोबर? अरुणच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. उज्ज्वल भवितव्य, व्यवसायातील भरभराट हे सर्व डोळ्यासमोर ठेवून त्याने गीतासारख्या श्रीमंत मुलीभोवती जाळं विणलं होतं.
तिच्या नावापुढे आपलं नाव लावण्यासाठी आकाश पाताळ एक केलं होतं आणि ती ती दीड दमडीची बाई आज त्याच्या पौरुषावर आघात करत होती. एवढा मोठा धोका, एवढी फसवणूक. गीता, प्रेम केलंय मी तुझ्यावर, त्यासाठी मोठी किंमत दिली मी. माझा हसता खेळता संसार. <laughs> गीता खो खो हसायला लागली. प्रेम? ए, काय फालतूगिरी लावलीस रे, भुक्कड शब्द. तुझा प्रेम विवाह हो ना? प्रेम विवाह, प्रेम विवाह हो ना रे? प्रेम ह्या शब्दावर मुद्दामून जोर देत ती म्हणाली, गीता, गीता प्लीज ऐक ना. लुबरेपणा करणारे पुरुष मला आवडत नाहीत. बिझनेसमध्ये पण राहायचं असेल तर राहा, नाही तर मोकळा करते मी तुला. कृतज्ञ आहेस तू, सगळी डिझाईन्स माझ्याकडनं काढून घेतलीस. तुला आता माझी गरज उरलेली नाही हो ना, म्हणून बॅच सोडवायला बघतेस काय, धोकेबाज. असं ह्याला म्हणतात का धोकेबाज? ओ हो, मला वाटलं. वाक्य अर्धवट सोडून ती म्हणाली, तू काय हवं ते समज, तुझ्याशी वाद घालायला मला वेळ नाही. आज एक मोठी रिकव्हरी करायची, उशीर होतोय मला. पर्स उचलून ती तेचाच दाराकडे वळली. अरुणकडे दृष्टिक्षेपही न टाकता म्हणाली, जाताना AC off करून दार लॉक करून जा, समजलं? अरुणला एक शब्दही बोलायची संधी न देता झुलपं उडवत ती निघून गेली. स्वप्नभंग झालेला अरुण डोळे फाडून तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिला. कथा इथे संपली आहे. धन्यवाद.